हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आकांक्षा आणि किरण यांच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग चक्क मी सुरू करतोय, याचं कारण असं आहे की मी आज सुट्टी असल्यामुळे बाहेर आलो होतो आणि बाहेर आल्यावर मला खूप सारे रोजचे स्टॉल दिसले, म्हणजेच गुलाब. तर मला त्याहून क्लिक झालं, अरे आज रोज डे म्हणजे व्हॅलेंटाईन वीक स्टार्ट झालेला आहे. आणि मी याच्या आधी कधी आकांक्षाला रोज वगैरे काही असं दिलेलं नाही, म्हणजे मला हे व्हॅलेंटाईन डे वगैरे काही आवडत नाही. तर तेच मी आता म्हणजे इथं स्टॉलहून एक रोज घेतलेला आहे आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे की हे तिला कसं वाटणार आहे, म्हणजे तिच्यासाठी सुद्धा हे नवीन आहे आणि माझ्यासाठी सुद्धा हे नवीन आहे. तर मी तिची काय प्रतिक्रिया असणार हे तर हे म्हणजे व्हिडिओमध्ये कॅप्चर करणारच आहे. तर त्याआधी मला असं वाटतंय की म्हणजे तिला कसं वाटेल, कारण की मी हे सगळं फर्स्ट टाइम करतोय. मी आता आलेलो आहे घरी, बघू आता आकांक्षाची काय एक्साइटमेंट आहे, हे तिला अजून सुद्धा माहीत नाही आहे. चला आपण तिला आता देऊया. <laughs> हे बघ, हॅपी रोज डे.
कस काय?
अरे घेतच आहे,
मला विश्वास नाही बसत तुम्ही आला. Same to you. Wow.
कसं वाटतंय
खरं म्हटलं तरी यांना हे असं काही आवडत नाही. मी कालच म्हणजे त्यांना बोलले होते की रोज डे वगैरे, तर मला म्हणते खऱ्या प्रेमाला ह्या 7 दिवसाची गरज नसती, वर्षभर ते प्रेम असतं वगैरे वगैरे. भरपूर असं स्पीच त्यांनी मला दिलं होतं ना, आता डायरेक्ट रोज. भारी भारी, मस्त, एक नंबर, thank you.
मग? बाकी कसं वाटतं आणखीन?
मला हे खरंच वाटत नाहीये.
मी तिला हे सगळं फर्स्ट टाइम देतोय, आमच्या दोघांसाठी हे फर्स्ट टाइम आहे.
येस,
मी हे तुला पहिले दिलं ना,
कारण त्यांना असं काही आवडतच नाही, त्यामुळे ते देत सुद्धा नाही.
<laughs> पॅकिंग गिकिंग मस्त करून आणली हा.
जपून ठेवावं लागेल ना.
वा, किती लांब गेलो होतो बाबा, इथं जवळ भेटतच नव्हते, तिकडं लगे त्या मंदिराकडं.
कुठं तुम्ही ब्लॉग चालू केला ना माझा अवतार. मी माझं माझं पटपट काम आवरायचं याच्यात होते, नाश्ता वगैरे झालेला आहे, आता स्वयंपाक बनवते, पण भाजी काय बनवायची सगळ्यात मोठं टेन्शन. आणि त्यातल्या त्यात मला तरी ओली भाजी खावी नाही वाटत आहे, त्यामुळे आता कुरडया भिजू घातल्या आहे, मी कुरडयाची भाजी बनवणार आहे.
बापरे, कोरड्याची भाजी काच मस्त असं उभा राहा, मटकल्याने करणार जरा.
कारण खाऊ नाही वाटत आहे. माझा अवतार कसा आहे, टिकली पण पडली घामाने.
आणि हिला ना मी पहिले हे सगळं म्हणजे भाजीपाला आणायला गेलतो ना, तर भाजीपाला दाखवला, तिला वाटलं काही नाही ना, खिशात ठेवलेलं होतं मी
हा, मी म्हणजे एवढं लक्ष दिलं नाही. मला 2 बॅग दिसल्या हातामध्ये, एकात ऑरेंज आणि थोडंफार सामान आणायचं होतं ते मला हे दिसलंच नाही. कुठं होतं? खालच्या खिशात होतं का पाहिजे?
मागच्या.
अच्छा, तरी ना मी म्हटलं मला मोबाईल द्या ना 1 मिनिट, तर नाही नाही मला व्लॉग घ्यायचा आहे. मग मला वाटलं घ्यायचं असेल काही व्लॉग, माझं काही लक्षात नाही, हे होतं वाटतं.
हा, हे माझ्या हे म्हणजे आज सकाळी उठलो का त्यापासून डोक्यामध्ये होतं, आपण हिला थोडंसं काहीतरी सरप्राईज देऊ म्हणून.
बाप.
पण मी ते विसरलो होतो, मग बाहेर गेलो मला परत आठवलं.
अच्छा, बाहेर होते का कुठं काय?
हां, स्टॉल दिसले मला रोजचे, मग त्याच्यावरून मला आठवलं.
अच्छा, thank you thank you. मस्त आहे, एक नंबर. आज रोज डे असल्यामुळे ना यांनी मला रोज दिला, पण मागच्या वर्षी काय झालं होतं नेमकं टेडी डेच्या दिवशी त्यांनी माझ्यासाठी एक किचन आणलं होतं. म्हणजे पांडा मला खूप जास्त आवडतो आणि हे त्यांना माहिती आहे. मी नेहमी म्हणत असते की मला मोठा पांडा घ्यायचा घ्यायचा, पण काही रिझन्समुळं मीच काही रिझन्समुळं त्यांना नाही बोलले होते की नका ठीक आहे आपण नंतर कधीतरी घेऊ. सो त्यांना माहिती मला पांडा खूप जास्त आवडतो आणि आम्हाला घरी पण जायचं होतं मला वाटतं त्याच महिन्यामध्ये. तर ते उतीसाठीच गिफ्ट आणायला गेले होते ना तुम्ही? तर उतीसाठी फिश की लॅपटॉप काहीतरी आणायला गेले होते आणि त्यांना तिथं ना तो पांडा दिसला होता. तर मला एवढा आवडला, घरी आल्यावर मला त्यांनी दाखवला. नेमकं त्या दिवशी टेडी डे होता, मी म्हणजे कोइन्सिडन्स झाला, पण एवढी हॅप्पी झाले होते त्याला बघून. आणि तो मला एवढा आवडला ना, मी त्याला मागच्या वर्षीपासून असंच पॅक ठेवलेलं आहे, काढतच नाही. एक मिनटं ओपन करा तो,
तुला आवडेल तर मग
ओपन करा.
ठेवून कोण देते?
मला आवडणाऱ्या गोष्टी ठेवायला जास्त आवडतं. हे बघा किती क्यूट आहे.
अजून त्याचं नवं पण बी नाही गेलं.
नाही इकडे दाखवा त्याला असा. एवढा गोड आहे तो, बापरे. मला त्याला ना म्हणजे असं किचन म्हणून यूजच करू वाटत नाही, मी त्याला असं रॅप करूनच ठेवते. खूप क्यूट आहे तो, बघू
एका दिवशी रात्री तुझ्या अंगावर फेकन मी असं.
किती गोड आहे बघा ना तो, लय छान आहे. मी आणलं आणलं एवढी जास्त हॅपी होते त्याला बघितल्यावर खूपच. आणि तो पण एकच होता ना तिथं, एवढाच एक होता तिथं, लगेच त्यांनी कोणता विचार न करता घेऊन टाकला. खूप छान आहे खरंच. पण त्याला असं यूज करण्यासाठी मला ना वरती काढावंच नाही वाटत, मी त्याला रॅप करून ठेवूनच देत असते.
<laughs> हा ना, तेच पाहिजे नवच ते अजून असं वाटलं की आता आलं नवं.
छान आहे पण एकदम भारी,
बरं, आजचं रोज कसं वाटलं?
मस्त, एक नंबर.
याच्यापेक्षा भारी नाही का?
नाही पांडा छान आहे <laughs> कारण किती गोड आहे तो, वापरेल. खूप जास्त आवडतो मला पांडा, कसं काय काय माहिती. आणि हे काय बोलत होते आता की चहा टाक, मी बोलले की नाही चहा नाही प्यायची, कारण मी चहा पित नाही, म्हणजे शक्यतो आम्ही घरात दूधच आणत नाही आणि हे ऑफिसमध्ये चहा पितात, त्यामुळे त्यांना सवय ती. आता बरोबर टाईम झाला त्यांचा चहाचा ना, तर चहा टाक चहा टाक. मी बोलले की नाही प्यायची नाही चहा. तर त्यांनी ब्लिंकिटवरून दूध मागवलं आणि <laughs> चहा आता स्वतःच करणार आहे, मी देत म्हणजे मी करून देत नाही आहे ना. मी बोलले की नाही एक दोन दिवस सुट्टी देऊन बघा तुम्ही चहाला, ऑफिसमध्ये तर पितात असतं. तर नाही मला प्यायची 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 प्यायचीच आहे का?
हा. मी करणार आहे आजच्या, आणि ते म्हणजे तुला पण पिऊ घालणार आहे.
नाही मला नाही प्यायची.
हा नाही, मस्त अद्रक वाली चहा करतो मी आता.
<laughs> पण मला प्यायची नाही, करायची पण नाही, तुम्ही पण नाही प्यायची.
तू मला दररोज म्हणता चहा करा, अशी चहा करतो मी, पाहतो.
हां नाही नाही दररोज प्यायला मी, सॉरी, दररोज करायला मी पितच नाही चहा.
एकदम फर्स्ट क्लास. नाही म्हणजे
यांच्यामुळं मला सॅटर्डे संडेला चहा प्यावं लागती खरं म्हटलं तर, नाही तर मी चहा पित नाही. आता ठरवलेलं आहे, मी सोडून दिलेली आहे, पण तुमच्यामुळं प्यावं लागती.
चहा कधी कधी चांगली राहते. मी आता बनवतो एक नंबर. तू फक्त तू म्हणशील दररोज करायला ये.
बघते हा. बघते मी खरंच कशी झाली, तुम्हाला सुद्धा दाखवते. यांना दाखवणार आहे मी कशी झाली. चहा टाकायला जाऊन त्यांना 10 मिनिटं झालेले आहे, आणखी चहा झालेली नाही. किचनमध्ये जाऊन मी दाखवते ते काय करते. <laughs> आणखी चहा झाला नाही तुमचा? नाही, अशी कशी चहा चालू आहे
मस्त अशी फर्स्ट क्लास.
किचनवर बसून?
<laughs> दमलो जरा, म्हणजे उभा राहू.
10 मिनिटं झाले त्यांना किचन मध्ये येऊन आणि आणखी चहा झाली नाही.
चहाचा स्मेल येतोय का?
येतोय पण
हा हा, कसं आप्पा म्हणन तसं.
इकडं सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. कप, बिस्किट.
तुला सरप्राईज देणार होतो, तू कशाला आली इकडे?
किती वेळ वाट बघणार आहे मग तुम्हाला तुमची?
दूध तापिलं, इकडं हे केलं.
<laughs> तापवलं म्हणजे नुसतं गॅस चालू केला ना.
हा तेच ते.
फुल करा तो गॅस.
अगं हीच तर टेक्निक आहे ना, असं एकदम सायलेंटली उकळू द्यायचं तिला.
हे मला शिकवताय चहा कशी बनवायची.
पाहिन तो.
दररोज कोण करून द्यायचं?
तो
मग मला शिकवता? छान आहे.
आमच्या ऑफिसमध्ये शिकवणे मला एकदा, ते चांगले करायला नाही.
ऑफिसवाले का? त्यांच्याकडे तर मशीन असेल मग?
नाही नाही, असंच करताय.
हो का? अच्छा, कॉफीची मशीन आहे का? आणि ना हा रोज ना याच्यात ठेवला, तो सुकत चाललेला होता, त्यामुळे त्याला ना पाण्यात ठेवलेलं आहे बॉटलमध्ये. बघू आता किती दिवस फ्रेश राहतो.
आम्हाला प्रयोग करायचा आहे की बघू किती दिवस राहू शकतो.
फ्रेश राहू शकतोय तो जर आपण पाण्यात ठेवला तर.
आणि मला ठेवायच्या थोडं सुकला तो, पण ठेवल्यानंतर मला थोडं असं फ्रेश वाटतोय जरा.
मस्त. करा लवकर आता, चहा बनती, स्मेल येतोय तर कंट्रोल नाही होते मला.
तू खूप दिवस झाले चहा पिली नाही ना.
हो.
चलो मॅडम जी, चाय ले लो.
वा,
हा हा हा, एक नंबर.
मस्त.
कसं आज रोज आहे मग बायकोला रोज सारखं ठेवायचं.
<laughs> तसं तर तुम्ही मला वर्षभर गुलाबासारखंच जपता.
अरे बा,
<laughs>
thank you thank you, बोलल्याबद्दल thank you.
जरा जास्त झालं कौतुक? आओ, कौतुक जरा जास्त झालं.
हा बरं वाटलं जरा. पण तू असं काही बोलले का? लय हसू येतं मला.
<laughs> सो चला आता आम्ही मस्त चहा बिस्किट एन्जॉय करतो. आम्ही आता गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये आलेलो आहे, कारण सायंकाळची वेळ होती, घरी पण खूप जास्त बोर होत होतं. तसं आम्ही सुट्टीच्या दिवशी येतोच, कारण घराच्या जवळ आहे. सो मस्त आता गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे घेतो आणि थोडा वेळ इथेच बसतो, कारण गार्डन पण बसण्यासाठी छान वाटतं.
हा, भारी वातावरण.
बोललो की बसण्यासाठी मस्त ग्रीनरी आहे ना, आज त्या गार्डनची किंवा ग्रीनरीची हाल दाखवते.
हा, काहीतरी त्यांचं काम चालू आहे.
हा, एवढं छान होतं ना, नाही तर मस्त ग्रीन ग्रीन बसण्यासाठी एकदम थंडगार वाटायचं ना.
क्या सोच काय है यार, क्या होगा.
हा, <laughs> काहीतरी.
पूर्ण पूर्ण गवत काढून टाकून त्याला असा ढेर मारला लय.
हा, काम करायचं असेल काहीतरी त्याचं, त्यामुळेच केलं असेल त्यांनी. आणि आता ना आमचे दर्शन वगैरे झालेलं आहे, आता इथं बसलेलो आहे आम्ही.
यांनी अशोका झाड कसं केलेले, त्याची कमान केलेली.
हा, किती मस्त केलेली ना ती.
हा.
मस्त भारी मंदिर एकदम मस्त. आता किती वेळ बसलो वगैरे दर्शन वगैरे झाल्यावर, आणि जस्ट आता ना इंस्टाग्राम मध्ये जाऊन बघितलं, डायरेक्ट 5000 फॉलोअर्स कम्प्लीट. <laughs> आणि दुपारपासून वाट बघत होते मी 5000 फॉलोअर्स पूर्ण व्हायची, 4च बाकी होते, पण ते 4 सुद्धा वाढत नव्हते.
<laughs>
मस्त गणपती बाप्पाच्या काय दरबारात बसलो आणि मस्त 5000 फॉलोअर्स कंप्लीट झालेले.
दरबारात.
मस्त.
हा, भारी वाटलं.
छान, एकदम मस्त. असाच सपोर्ट राहू द्या लवकर 10K, 50K, 100K.
होईल, लवकरच होईल.
येस. नेहमीप्रमाणेच व्लॉग एंड करायचं लक्ष राहिलं नाही आणि आता एडिटिंग करायला लागायचं होतं. 10:45 वाजले आणि तेव्हा लक्ष आलं की व्लॉग एंडच केला नाही. सो हा व्लॉग आता आम्ही इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.